या जळत्या वर्तुळातून उडी मारून जा आरपार, इकडून तिकडे नि पुन्हा तिकडून इकडे. ही शून्याकार आग, ही जळती मोकळीक रोजचीच आहे. ही सर्वस्वी सर्कस तुझीच आहे. सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्याची सर्कस सोप्या आणि सहज भाषेत सांगणारी ज्येष्ठ कवी arun kolatkar यांची ही कविता. मित्रांनो, आज एक नोव्हेंबर, कोलटकरांचा जन्मदिन. त्यांचं पूर्ण नाव अरुण बालकृष्ण कोलटकर असून ते विलक्षण प्रतिभेचे कवी होते. त्यांनी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत लेखन केलं असून त्यांच्या कविता दैनंदिन जीवन व्यक्त करण्यासाठी ओळखल्या जातात. कोलटकर हे कबीर व्यतिरिक्त एकमेव भारतीय कवी आहेत ज्यांना न्यूयॉर्कमधील रिव्ह्यू ऑफ बुक्सच्या वर्ल्ड क्लासिक शीर्षकामध्ये स्थान मिळालं होतं. कोलटकरांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी कोल्हापुरात झाला. त्यांचे शालेय शिक्षण तेथील राजाराम माध्यमिक विद्यालयात झालं. मुंबईच्या sir J J school of आर्ट्सचे पदवीधर असलेले कोलटकर एक उत्तम ग्राफिक डिझायनर व जाहिरात क्षेत्रातील अत्यंत यशस्वी कला दिग्दर्शक होते. कोलटकरांची दोन हजार दोन पर्यंत जेजुरी आणि अरुण कोलटकरांच्या कविता अशी दोन पुस्तकं प्रकाशित झाली होती. मात्र कोलटकरांच्या निधनानंतर दोन हजार चार मध्ये त्यांची पाच पुस्तकं प्रकाशित झाली. मराठीत भिजकी वही आणि द्रोण, इंग्रजीमध्ये काला घोडा पोएम्स आणि सर्पसत्र, the policeman a wordless play in thirteen scenes या पुस्तकाच्या प्रदर्शनानं त्यांना नवीन ओळख प्राप्त झाली. दोन हजार पाच मध्ये न्यूयॉर्कमधील रिव्ह्यू ऑफ बुक्सच्या अभिजात पुस्तकांच्या मालेत कोलटकरांच्या जेजुरीची आंतरराष्ट्रीय आवृत्ती प्रसिद्ध झाली. त्याच्या पुढल्या वर्षी अरुण कोलटकरांच्या चार कविता हे मराठी कवितांचं छोटं पुस्तक आलं. त्यांचा पहिला इंग्रजी कविता संग्रह जेजुरीला एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये कॉमनवेल्थ पोएट्री पुरस्कार तर मराठी कविता संग्रह भिजकी वहीला दोन हजार पाच मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये कुसुमाग्रज पुरस्कार, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बहिणाबाई पुरस्कार मिळाला. अशा या प्रतिभावान कवीचं पंचवीस सप्टेंबर दोन हजार चार रोजी निधन झालं. हा कागद घे, आता या कवितेनंच डोळे पुस असं म्हणणारे कोलटकर, तुमच्या कविते इतका श्रेष्ठ अश्रू सोसणारा दुसरा रुमाल नाहीये. अशा प्रतिभावान कवीला जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन.